ठाणे जिल्हा परिषदेच्या सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे रविवार दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ग्रामीण भागातील अंबरनाथ, कल्याण, भिवंडी, मुरबाड तालुक्यात तसेच बदलापूर व अंबरनाथ नगरपालिका क्षेत्रात उपराष्ट्रीय पल्स पोलिओ मोहीम राबविण्यात येत आहे. सर्व बालकांना विहित वयात प्राथमिक लसीकरण, नियमित ए एफ पी सर्वेक्षण आणि पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेअंतर्गत झिरो ते पाच वर्षाखालील सर्व बालके संरक्षित करणे हा या मोहिमेचा उद्देश आहे. राज्यात एकोणीसशे पंच्याण्णवपासून दरवर्षी पल्स पोलिओ मोहीम राबविण्यात येते. ठाणे जिल्हा परिषदेच्या सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत कार्यरत सर्व आरोग्य केंद्रामध्ये ही लस मोफत उपलब्ध असून त्याचा लाभ घेण्याचे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे यांनी केलेले आहे. ग्रामीण भागातील झिरो ते पाच वर्षाखालील एक लाख आठ हजार सातशे चोवीस बालकांना तर बदलापूर व अंबरनाथ नगरपालिका क्षेत्रातील अडुसष्ट हजार आठशे तेहतीस बालकांना असे एकूण एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे सत्तावन्न बालकांना पल्स पोलिओ लस देण्याचे नियोजन आरोग्य विभागाकडून करण्यात आलेले आहे. ठाणे जिल्हा परिषद क्षेत्रात एकूण एक लाख चारशे तीन बूथवर ही लसीकरण मोहीम राबविण्यात येणार असून तीन हजार चारशे चाळीस कर्मचारी यासाठी कार्यरत असतील. गेल्यावेळी झालेल्या मोहिमेत ठाणे जिल्हा परिषद क्षेत्रात झिरो ते पाच वयोगटातील एक लाख चाळीस हजार ब्याण्णव बालकांना ही लस देण्यात आली होती. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.